राम राम, नमस्कार. शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वा सगळ्यांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. चला, मी आज फ्लॉवर आणलेली आहे. फ्लॉवरची भाजी कशी बनवायची रश्याची ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आता मी फ्लॉवर आहे ना बारीक बारीक कापून घेते. अशी छान बारीक कापून घ्यायची, जास्त जाड जाड नाही कापायची, खूप बारीक बारीक कापायची आणि अशी कापून घ्या.
हरे रामा पोरगी.
इतकी छान होती अशी फ्लॉवर रशाची करून बघा. आपल्याला प्रश्न पडतो रोज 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 काय भाजी करावं काय नाही, काय भाजी काय करावं काय नाही असं ना. तर अशी फ्लॉवर एकदा बनवून बघा तुम्ही. आता इथं इथं ना मी पाण्यामध्ये फ्लॉवर टाकले, मीठ टाकले आणि लक्षात ठेवा, मिठाच्या पाण्यात कुठल्याही भाज्या धुवून घ्यायच्या, त्याच्यावर औषध वगैरे मारलेलं राहतं ना, तर मी प्रत्येक भाजी मिठाच्या पाण्यात धुवून घेते. आता इथं कोथिंबीर घेतली, इथं जिरे घेतले, कमी साहित्यात इथं शेंगदाण्याचं कूट घेतले, जास्त बारीक नाही घ्यायचं, जाडसर थोडं असं शेंगदाण्याचं कूट घ्यायचं. इथं हिंग घेतले मी, मिरची पावडर, मॅगी मसाला, हळद, हे सगळं एवढं लागणारं साहित्य आहे आपल्या भाजीला. आणि मी लोखंडाच्या कढईत करत राहते भाज्या, तुम्ही पण लोखंडाच्या कढईतच करा जा, खूप छान इतक्या चवदार लागतात. आपण तेल टाकलं, जिरे टाकले, कोथिंबीर टाकली, आता आपल्याला टाकायचे हिंग, हिंग टाकलं मी. आता हे मसाला घेतला होता मी काढून, ते मसाला टाकला आणि तुमच्याप्रमाणे तुम्ही टाका आणि खरड तिखट वगैरे तुमच्या हिशोबानं तुम्ही टाकून घ्या. आता आपल्याला ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायची फ्लॉवर, हा फ्लॉवर टाकली मी. आणि ह्या भाजीला एवढं काही तेल आलेलं नाही माझ्या, कारण तेलावर जायचं नाही, भाजीला तेल आलंच असं काही नाही, खायला चवदार झाली पाहिजे भाजी. आणि लोखंडाच्या कढईत केलेल्या भाज्या खूप चवदार होतात ह्या बाई. आणि आता हे काय करायचं, हे ना पाच मिनटं बारीक गॅसवर वाफेवरच अशी फ्लॉवर राहू द्यायची आपल्याला. हा अशी बघा, ही अशी ऑटोमॅटिक शिजून बसती बारीक गॅसवर. आता ह्याच्यात टाकायचे आपल्याला, आता हे काढून घ्यायची मला कढईमध्ये दुसऱ्या, कारण ह्याच्यामध्ये जास्त काळ्या भाज्या होत्यात ना, मग मी दुसऱ्या कढईत काढून घेत राहते. आता मी इथं ना काढून घेतली आहे भाजी. आता ह्याच्यात टाकायचे मला मीठ, मीठ टाकलं मी, तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही मीठ टाकून घ्या. आता ही वरी कोथिंबीर ठेवली होती मी जराशी, ती वरून टाकली आहे, फोडणीला काय टाकली होती आणि वरून काय टाकली. आता हे मी टाकणार आहे शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं, आणि जास्त शेंगदाण्याचं कूट नाही टाकायचं, असं थोडंसंच टाकायचं, जास्त टाकलं का त्याची चव निघून जाते. हां, आता मी कढई धुवून टाकली ती, लोखंडाच्या कढईत मी फोडणी दिली होती ना, तर आता याच्यात ते पाणी धुवून टाकले. आणि कुठल्याही भाज्यांना गरम पाणी करून घ्यायचं. गरम पाण्यानं इतक्या भाज्या तेल कमी असलं तरी चालतं, शेंगदाण्याचं कूट कमी असलं तरी चालतं. हे बाई मी आता गरम पाणी करून टाकले त्याच्यामध्ये. अशी एकदा भाजी तुम्ही फ्लॉवरची करून बघा, इतकी छान लागते खायला. आणि काळपट दिसायली ना तर का तर लोखंडाच्या कढईत, पण मग दिसली तरी चालेल, काही हरकत नाही, पण चव तिची. हा बघा आता ही अशी ना. आणि काय करायचं, बारीक गॅस करायचा, बारीक गॅसवरच भाजी शिजवायची कुठलीही असो. आता याला काही तेल बिल वरी आलं नाही, पण इतकी छान झाली खायला. हे बघा, हे तेलावरच नाही जायचं, भाजीला तेल आलंच पाहिजे असं काही नाही.